नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. देशात एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून युनिफाईड pension स्कीम ही लागू केली जाणार आहे. या योजनेबाबत चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घोषणा केली होती. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेबाबत अधिसूचना जाहीर केली जाईल असं अर्थ मंत्रालयाने सांगितलं होतं. युनिफाईड pension स्कीमबाबत अनेक प्रश्न विचारले जात आहे. ही योजना नवीन योजना कधी लागू होणार, या योजनेचा कोणाला फायदा होणार, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. वित्त मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार युनिफाईड pension स्कीम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. ही योजना नॅशनल pension सिस्टीम अंतर्गत येते. यामध्ये तुम्हाला एन पी एस अंतर्गत युनिफाईड pension स्कीम निवडण्याचा ऑप्शन मिळतो. याचा फायदा केंद्रीय कर्मचारी त्याचसोबत येत्या काळात होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. यामध्ये सरकारी कर्मचारी एन पी एस अंतर्गत युनिफाईड pension स्कीम निवडू शकते किंवा थेट एन पी एसद्वारे जाऊ शकतात. युनिफाईड pension व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.